सीआयडीने सरकारी वकिलांमार्फत केज न्यायालयाचा युक्तिवाद करताना वाल्मिक कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी मागण्यामागे सुदर्शन घुलेला शोधणं हा महत्त्वाचा उद्देश असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे वाल्मिक कराडच्या कोठडीच्या चौथ्याच दिवशी घुले पोलिसांच्या ताब्यात आला आहे. पण नेपाळला गेल्याची चर्चा, देश सोडल्याची चर्चा, सव्वीस दिवस फरार असताना सुदर्शन घुले आणि त्याचा साथीदार पोलिसांना कसा सापडला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर येत आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपीसह इतर दोन आरोपींना पुणे पोलिसांनी अटक केली आहे. आधीच या हत्या प्रकरणात ज्यांचं नाव वारंवार चर्चेत घेतलं जात होतं ते म्हणजे वाल्मिक कराड याने खरं तर सीआयडी पोलिसांसमोर पुण्यात आत्मसमर्थन केलं होतं. त्यानंतर सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे या आरोपींचा शोध घेतला जात होता. त्याविषयीच प्रसिद्धी पत्रक पोलिसांनी जारी केलं होतं. त्यामुळे बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे याला अटक करण्यात आली आहे. यावेळी यांना पुणे येथून अटक करण्यात आली. तर यातला एक आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. या आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी मस्साजोग येथील ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केलं होतं. त्यानंतर पोलिसांनी सुद्धा पंधरा दिवसात कारवाईचं आश्वासन दिलं होतं. अखेर आठवडाभराच्या आतच पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर आली आहे. तर आता या हत्या प्रकरणात आणखी कोणते धागेदोरे समोर येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.